हे कोणाचं आहे?
आर्वीचं.
हे कधीच आहे?
रात्रीचं.
झालं की, लिहिलं की ओ से.
उकली.
बर, नेक्स्ट.
ही बी रात्रीच केले.
14. तू लिहिला का? छान लिहिला की रे.
हे बघा.
ही ते काय काढलं उलट?
I T. ही बी काढलं.
T for
tiger.
Tiger कसं असते? टायगर कसं करते? टायगर, टायगर बघितलंस का तू? कसं करते टायगर?
टीपी नाही, त्यांची नाही.
पण टायगर कसं करतंय? हा करतंय. भारी ना?
आता ट्युशनचं बघूया. आता ट्युशनचं.
ट्युशनचं दाखव. ट्युशनचं, ट्युशनची बॅग आहे का त्याच्याकडे?
तर तिथं माझी पप्पा, मला तिकडे कोणता आहे?
स्केल.
मग मोठी होती.
मोठी ही तुझी मम्मीला विचार की स्केल. हां, आता दाखव बरं ट्युशनचा दाखव अभ्यास. उलट नाही, सरळ करा, सरळ. ही कोणाची आहे? तुझी आहे का?
माझे.
हो, तुझं ही कोण काढलंय?
मी मम्मी ना.
आणि तुझ्या मम्मीवर त्यांनी तिने कसं काय अभ्यास करायला?
मग ही झाले नाही.
ही झालं नाही का?
डायरेक्ट केलं त्यानं.
ही किती आहेत? ही किती आहेत?
2.
अबे, 2 नाही, 26 आहेत ते.
26.
ही किती आहेत?
20 7.
7. हां, अक्षर तुझंच आहे का ही?
हा.
आणि ही किती आहेत? 8, 8 तारखेचं. ही किती आहेत?
रात केलं नाही. 2.
हां.
6 7 नाही, 8.
2 8 म्हणजे किती झाले?
22.
28.
28.
हां.
9. खोटं बुडायला याच्या पुढे 29 येत आहे.
खोटं खोटं कसं बोला? पुढे येतं पण वहीत कुठं आहे? नोटबुकमध्ये कुठं आहे? नाही की.
हाय तर.
किती आहेत? 28 आहे ना ते?
हा.
अरे बा, चला चला. मग अभ्यास झाला की अरविंद तुझा?
नाही, ही आले.
अरे, ही तुझा ट्युशनचा आहे, शाळेतून आल्यानंतर कर, आता राहू दे. काय? हां, चालतं मग दूध प्यायला जाऊ.
ती खान.
काढत काढले.
कोण काढले घाण ती?
आता तर ना.
काय दशरथ चित्र काढलाय का? बघू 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 बघू. तू काढलास?
आता तर खान काढले.
कशाचं घाण चित्र आहे पण हे?
ती ती खाना ती ती तोड मग खाना ती तोड छान आहे.
हां, घाण काढलंय का?
ती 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 खाना ती चांगला आहे.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. मग जाऊ आता. मग काय करा, पॅक करा सगळं आणि दूध पे आणि शाळेला जा.
व्हिडिओ दाखव बाबर.